श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 26 डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीपर्यंत कधीही उंबराच्या झाडाची ही एक गोष्ट तुम्ही नक्की घरी घेऊन या. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी अडचणी, अडथळे तसेच दारिद्र्य देखील दूर होईल. अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे. आणि तसेच आपण दत्त जयंतीनिमित्त सर्वजण सेवा देखील करणार आहोत. तर कोणत्या सेवा कराव्या, कोणते उपाय करावे, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना त्रिदेव म्हटले आहे. या तिन्ही देवांचे स्थान सर्वोच्च परी आहे. दत्तात्रय महाराज या तिन्ही देवांचे मिश्रण आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरू हे महर्षी अत्री आणि देवी अनुसयाचे पुत्र होते. दत्तात्रय यांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या प्रदोष काळात झाला आहे. यांनी 24 गुरूंपासून दीक्षांत घेतले आहे. दत्त संप्रदायाची उत्पत्ती दत्तापासूनच झाली आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्तव्रत व दत्तदर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोरथ पूर्ण होतात. असे हे दत्त चिंता व्याधींना दूर करणारे आहे. तसेच उंबराच्या झाडामध्ये म्हणजेच औदुंबराच्या वृक्षामध्ये श्री दत्तांचा वास असतो असे म्हणतात. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष देखील म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशीने रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ देखील मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील दूर होतात. तर आता आपल्याला या उंबराचीच एक गोष्ट घरी आणायची आहे, ते म्हणजे उंबराचं मूळ आपल्याला घरी आणायचं आहे. पण ते केव्हा आणायचं? तुम्हाला ज्या दिवशी उंबराचं मूळ आणायचं असेल त्याच्या अगोदरच्या दिवशी तुम्ही उंबराच्या झाडाखाली जायचं आहे. मग तुम्ही दत्तजयंतीपर्यंत कधीही उंबराच्या झाडाखाली जाऊ शकता. मग अगदी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये उंबराचं झाड असेल किंवा दुसरे कुठेतरी उंबराचं झाड असेल, औदुंबराचं झाड असेल, आपल्याला तिथे जायचं आहे. अगोदरच्या दिवशी आपण गेल्यावरती सांगायचं आहे की मी उद्या तुझं मूळ घ्यायला येणार आहे. आणि आपण जेव्हा औदुंबराच्या वृक्षाखाली जाणार आहोत तेव्हा आपण हळद मिश्रित पाणी घेऊन जायचं आहे. म्हणजे अगदी चिमूटभर त्यामध्ये हळद असली पाण्यामध्ये तरी पण चालेल, असे पाणी आपण औदुंबर वृक्षाला घालायचे आहे. तसेच तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा देखील आवर्जून लावायचा आहे. तर आता हा उपाय करणे तुम्हाला जर दत्तजयंतीपर्यंत जमले नाही तर गुरुपुष्यामृत योग देखील आहे 28 तारखेला, त्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता.
किंवा कोणत्याही गुरुवारी तुम्ही हे झाडाचे मूळ घरी आणू शकता. फक्त आपल्याला बुधवारी अगोदर औदुंबराच्या वृक्षाखाली जायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे मूळ घरी आणायचं आहे. तर आता हे मूळ कशा प्रकारे घरी आणायचं? आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे जर तुम्ही बुधवारी गेला तर गुरुवारी आपल्याला हे मूळ आणण्यासाठी उंबराच्या वृक्षाखाली जायचं आहे. तिथे जे पण सुकलेलं मूळ असेल ते मूळ आपल्याला घ्यायचं आहे. अगदी वाळलेली काडी असली तरी पण चालेल, ती काडी देखील तुम्ही घेऊ शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की औदुंबराच्या झाडाला कोणतीही इजा होणार नाही ही तुम्ही काळजी घ्यायची आहे. तसेच औदुंबराला जल देखील अर्पण करायचं आहे. तसेच दुसऱ्या दिवशी देखील आपण शुद्ध तुपाचा दिवा तेथे आवर्जून लावावा. औदुंबराच्या वृक्षाला 11 वेळा प्रदक्षिणा देखील घालाव्या. प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे मूळ तोडायचं आहे. मूळ कुठेही पडलेलं असलं खाली तरी पण चालेल, ते घेतलं तरी पण चालेल, किंवा जर तोडायची वेळ असली, जी वाळलेली काडी असली ती घेतली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला हे मूळ घेऊन घरी जायचं आहे. मग मूळ घरी आणल्यानंतर तुम्ही शुद्ध जलाने हे मूळ धुवून काढायचं आहे. तुम्ही तामणात हे मूळ ठेवा आणि स्वच्छ पाण्याने हे धुवून काढा, किंवा जर गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील तुम्ही हे मूळ धुवू शकता. त्यानंतर आपल्याला या मुळाची रोज पूजा करायची आहे. मग आपल्याला हे मूळ आपल्या देवघरात ठेवायचं आहे. तुम्ही एखाद्या डब्यामध्ये देखील ठेवू शकता किंवा तुम्ही एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून देखील हे मूळ ठेवू शकता. या मुळाला आपल्याला रोज हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. भगवान श्री दत्त स्वरूप मानून त्याची पूजा करायची आहे. मग आपण हे मूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. नंतर छोटंसं लाल वस्त्र हे अंथरावे आणि त्यावरती आपण हे मूळ ठेवायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. तसेच दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप देखील आपण करायचा आहे. आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण हे मूळ तसेच बांधून देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही दुसरे कुठेही ठेवले तरी पण चालेल. फक्त आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये हे मूळ ठेवायचं आहे. तुम्ही हे मूळ दत्त जयंतीच्या दिवशी जरी घरी आणलं तरी पण चालेल, तरी पण अतिउत्तम होईल. फक्त दत्त जयंतीच्या अगोदर तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली जावे लागेल आणि ज्या दिवशी दत्त जयंती असेल त्या दिवशी आपण या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करायला हे विसरायचं नाही. आपल्याला जेवढी सेवा जमेल तेवढी सेवा आपण करायची आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जप 11 वेळा करायचा आहे. तसेच श्री gurudevdatt महाराजांचा जप देखील आपण करायचा आहे. या औदुंबर वृक्षाच्या मुळाची पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, अडथळे हे सर्व काही सांगायचे आहे व माझ्या आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे हे दूर होऊ दे हे देखील सांगायचे आहे. आपल्याला भरपूर मेहनत करावी लागते, पण मेहनत करून देखील त्याचे फळ मिळत नसेल ना, तर तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. कारण की भरपूर वेळा असे होते की आपण मेहनत तर करतो पण मेहनतीचा मोबदला मिळत नाही, मग आपले पण मन देखील नाराज होत असते. तेव्हा तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघावा. तसेच हा उपाय जर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी केला तर अतिउत्तम होईल. दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. त्यामुळे आपण या दत्त जयंतीच्या दिवशी देखील हा उपाय करू शकता. तसेच दत्त महाराजांची सेवा देखील आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहे. आपण जेवढी सेवा करू तेवढे आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. तसेच भरपूर जणांनी गुरुचरित्र पारायण केले असेल आणि ज्यांनी गुरुचरित्र पारायण केले नसेल त्यांनी दुसरा कोणता ग्रंथ वाचावा, कोणते अध्याय वाचावे ही देखील माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड झालेली आहे, ती देखील तुम्ही बघू शकता. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे औदुंबर वृक्षाचे मूळ कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये ठेवायचे का, तर तुम्ही कायमस्वरूपी देखील ठेवू शकता. मग जेव्हा हे मूळ जास्त सुकेल तेव्हा आपण आपल्या घरामध्ये एखाद्या कुंडीमध्ये हे मूळ ठेवायचे आहे आणि तुम्ही दुसरे मूळ परत घेऊन यायचे आहे. परत एखाद्या गुरुवारी देखील तुम्ही हे मूळ आणू शकता. तसेच या औदुंबर वृक्षाचे आणखीन देखील खूप काही महत्त्व आहे. तर कडुनिंब, पिंपळ आणि वडाच्या त्रिवेणीबद्दल तुम्ही ऐकलेच असेल. हिंदू धर्मात हे तीन वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त आणखी एक दैवी वृक्ष म्हणजे उंबराचे अर्थात औदुंबराचे झाड. पूजेचा ठराविक दिवस नसला तरी नवग्रहांमध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्राचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधी वृक्ष आहे. या झाडाचे अनेक फायदे आहे ज्याबद्दल सर्वसामान्यांना माहिती नाही. या झाडाची फळे, पाने, मुळे इत्यादींचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी तर होतोच, पण ग्रहामुळे होणारे अनेक दोष देखील दूर होतात. त्यामुळे आपण या झाडाची नियमितपणे पूजा केली पाहिजे. आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये केंद्रामध्ये जातो तेव्हा आपल्याला पहिल्यांदाच औदुंबराचे वृक्ष दिसते. तर आपण पहिल्यांदा औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा ही आवर्जून घालावी. तुम्ही 11 प्रदक्षिणा घालाव्या. प्रदक्षिणा घातल्यानंतर मग तुम्ही आतमध्ये मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. त्यामुळे आपल्याला त्याचे फळ हे अनेक पटीने मिळत असते. तुमची जर काही इच्छित मनोकामना असेल, अगदी कठीणातली कठीण इच्छा असो, ती देखील पूर्ण होत नसेल तर आपण औदुंबर वृक्षाच्या प्रदक्षिणा जरूर घालाव्या. रोज प्रदक्षिणा घालणे शक्य असेल तर तुम्ही रोज देखील प्रदक्षिणा घालू शकता. यामुळे देखील आपली इच्छित मनोकामना ही लवकरात लवकर पूर्ण होते. असे या औदुंबर वृक्षाचे खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा shrigurudevdatt लिहायला विसरू नका. धन्यवाद.